AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी आज शिर्डी येथे श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. साईचरणी नतमस्तक होत त्यांनी महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी प्रार्थना केली. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थान यांच्या वतीने मंदिर विभाग प्रमुख श्री विष्णू थोरात यांनी माननीय मंत्री नितेश राणे यांचा यथोचित सत्कार केला. यावेळी संस्थानच्या वतीने साईबाबांची प्रतिमा व मानचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी मंदिर प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय मंत्री नितेश राणे यांनी संस्थांच्या व्यवस्थापनाबाबत समाधान व्यक्त करत साईबाबांच्या आशीर्वादाने राज्याच्या विकास कार्याला अधिक गती मिळेल असा विश्वास व्यक्त केला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.